New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
हिंदू खाटीक युवासेनेकडून इचलकरंजीत फराळाचे वाटप. आषाढी एकादशीचे निमित्त साधून हिंदू खाटीक युवासेनेच्या वतीने इचलकरंजी शिवतीर्थ येथे फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी भाविक यांनी फराळाचा लाभ घेतला. खाटीक समाजाच्या या सुप्त उपक्रमाचे शिवतीर्थ परिसरातून कौतुक होत आहे. हिंदू खाटीक युवासेनेच्या वतीने वारकरी मंडळी व गरीब नागरिकांना आषाढी एकादशी निमित्त शाबू खिचडी, केळी व लाडू वाटप करण्यात आले. दरम्यान हिंदू खाटीक युवासेनेचे अध्यक्ष युवराज कमतनुरे, उपाध्यक्ष सागर बेद्रे, भाऊ घोडके, राहुल शेटके, सुरेश भोपळे यांनी या उपक्रमाबद्दल माहिती देताना म्हणाले, हिंदू खाटीक समाज हा नेहमी सर्वसामान्यांना मदतीचा हात देणारा आहे. समाजातील वंचित घटकांना बरोबर घेऊन जाणारा समाज आहे. तसेच समाजातील उपक्रम हे समाजाभिमुख असून सध्या सुरू असणारे कार्य हे कौतुकास्पद असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी विशाल कांबळे, साई कोथमिरे, संतोष शेटके, नितीन जानवेकर, शशिकांत शेटके, प्रमोद इंगवले, देवेंद्र कोतमरे, राजू बिडकर, संभाजी शेटके, विजय पलगे, दिनेश शेटके, पिंटू शेटके, राज काळगे, अशोक कांबळे, विजय भोपळे, राहुल जानवेकर, महेश कांबळे यांच्यासह समाजातील प्रतिष्ठित नागरिक व समाज बांधव उपस्थित होते.